त्यापेक्षा सोपं काय राहील, आता गाडी घेऊन जावी आणि उद्या पाठवून द्या.
चला.
काका कुठे? हा.
थांबायचं ना? आहे अजून थोडा वेळ. बरं बरं, असू दे की. आईची ओळख करून.
आमचे मेवणीची सासू.
बरं बरं, असं असं.
बीडकडचे आहेत.
बीडचे आहेत? कुठले गाव?
अंजनवटी.
अंजनोटी. बरं बरं. नमस्कार. तालुका कोणता येतो तुम्हाला?
बीडच आहे.
बीडच येतो. रामगडाकडे काय तुमचं गाव?
हा, रामगड.
आमचं मूळ बीडच आहे की, परळी.
परळीचे
ती बाहेर गोणी तिच्यात होते. ते गोंगटी नाही का, गोंगटी, गोंगटीच्या गोणीत त्याच्यामध्ये खाली आहे, त्याच्यात खाली आहे.
त्याला किती वर्ष झाले? त्यांनी पुरं 12 वर्ष हे केलं त्यांच्या ह्याच्यात.
परळीकडे तिकडे आमचे
त्यांचे पुरं 12 वर्ष
दयाळ चैतन्य प्रभूजी.
असं ना?
हा.
हा, इस्कॉन माहिती आहे ना. लय भारी काम आहे ते. पंढरपूरला केवढं मोठं बांधलंय ते.
नाही नाही, भागवत.
ते यांचं आहे ना पंढरपूरचं, तुमचं ह्याचंच आहे ना?
हा, हो.
हो, इस्कॉनचंच आहे की. तुमचं खेळ म्हणजे खेड्यात गाव आहे का जवळच? बीडपासून किती लांब आहे?
बीड पासून आता ते हा.
तुमचं हे आहे आईचं आईचं.
हे जावई येतं.
हा, आईचं.
भाऊ मोठा.
मोठे भाऊ आहेत का? बरं बरं. मग तुम्ही तर बरं काम केलंय चांगलं, सोपं नाही.
तो इंजिनियर झाला होता, सर्व्हिसला लागला, सोडून दिला आणि मग त्याच्यात गेला गेला तर परत मग पुरं झाल्यावरच बाहेर
किती वर्ष झाले तरी इस्कॉन? 20-25 वर्ष झाले तसे तिकडे.
अयो.
इस्कॉन. वहिनीला बोलाव, मोठ्या वहिनीला.
ही इकडे भांडे धुवू राहिली.
नाही. वहिनी.
ती त्याच्यातच आहे, बायको तशीच केली.
असं का?
हा, त्याच्यातच. ते म्हणे कोणी म्हणलं.
अवघडच काम आहे.
हा लहान भाऊ आहे.
हा, थोडं खा.
हा लहान भाऊ.
लहान आहे.
तो मोठा.
हे मोठे मेवणे, यांची सासू, हे लहान मेवणे डॉक्टर आहे ते. हॅलो.
एवढं लांब दिली ती का दीदी मग?
हा, भक्तीमुळे दिले.
त्यामुळं सगळे ओळख झाल्या.
हा, मग आता चार जावं येतं म्हणजे सगळे भक्त येतं, म्हणजे मुली पण सगळ्या.
सारखं सगळे.
हा, सगळे सारखे. म्हणजे आणि मुख म्हणजे आमच्या माझ्या हा, मुलगा.
एकच मुलगा. ते तिकडंच आहे.
हॅलो हॅलो, हा.
आहे का काय टेन्शनच नाही, परिवारालाच काय टेन्शन नाही.
हा, तुम्ही आला ते 5-10 मिनिटं आवडते ना तोपर्यंत. हा, हो, चालेल.
इथला एरिया चांगला आहे, मस्त वातावरण आहे.
हा, वातावरण चांगलं.